आज माऊलींची वारी ही मल्हारीच्या दारी येते आणि जेजुरीमध्ये आल्यानंतर माऊलींच्या पालखीचे स्वागत हे भंडाऱ्याच्या उधळणीने होते.
माऊलींच्या पालखीचे जेजुरीमध्ये स्वागत नेमके कसे होते? वारकऱ्यांचा उत्साह भंडारा उधळताना नेमका असतो कसा? एकंदरीतच माऊलींच्या पालखीचा आजचा प्रवास कसा असणार आहे? या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर रामकृष्ण हरी मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माऊलींची पालखी आज जेजुरीमध्ये दाखल होत आहे आणि जेव्हा पालखी जेजुरीमध्ये दाखल होईल तेव्हा भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये माऊलींची पालखी अगदी न्हावून निघेल. वारकऱ्यांचा उत्साह हा गगनाला भिडलेला असेल. या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात ही मल्हारी मार्तंडाच्या जयघोषानेच करूयात.
सदानंदाचा सदानंदाचा एळकोट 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 एळकोट.
मल्हारी मार्तंडाच्या नावाचा जयघोष करून झाला असेल तर जास्त वेळ न दवडता आपण व्हिडिओची सुरुवात करूया.
रामकृष्ण हरी. आज माऊलींच्या पालखी सोहळ्याचा दिवस सहावा आणि आज माऊलींची पालखी ही सासवडमधून निघून जेजुरीकडे येणार आहे. जेव्हा माऊलींची पालखी ही मल्हारीच्या दारी येते तेव्हा माऊलींच्या पालखीचे इथे होणारे स्वागत हे जंगी असते, भंडाऱ्याच्या उधळणीने असते आणि हा सोहळा जो असतो तो पाहण्यासारखा असतो. तर माऊलींच्या पालखीचा हा सोहळा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून या सोहळ्यासाठी आपण सर्वच जण उपस्थित राहू आणि या अद्भुत आणि अद्वितीय सोहळ्याचा प्रत्यक्षात अनुभव घेऊ. तर मंडळी, आजच्या दिवशी माऊलींची पालखी ही सकाळी सहा वाजता सासवडमधून जेजुरीच्या दिशेने निघते. माऊलींच्या पालखीचा सकाळचा विसावा हा बोरावके मळा या ठिकाणी असेल. त्यानंतर दुपारची विश्रांती ही यमाई शिवरी येथे असेल आणि साकुर्डे येथे दुपारचा विसावा करून माऊलींची पालखी जेजुरीच्या दिशेने निघेल. तर इकडे जेजुरीकरांनी वारकऱ्यांच्या आणि माऊलींच्या स्वागताची तयारी जय्यत केलेली असते आणि यानंतरच प्रत्येक वारकरी हा मल्हारी मार्तंडांचा भंडारा कपाळी लावत जेजुरीमध्ये प्रवेश करतो. जे वारकरी चालून थकले असतील किंवा ज्यांना भूक लागली असेल अशा दोन्ही वारकऱ्यांसाठी येथे महाप्रसादाची सोय केलेली असते. तर ज्या वारकऱ्यांना काही व्याधी होत असतील अशा वारकऱ्यांसाठी मेडिकल कॅम्प्स येथे उभारलेले असतात आणि वारकरी त्यांच्या सोयीनुसार गोळ्या आणि औषध घेत असतात.
सर्व वारकरी भाविकांचं
तर दुसरीकडील दृश्य हे हर्षोल्लासित वातावरणाचे असते. समस्त जेजुरीकर सुद्धा वारकऱ्यांसोबत मिसळून विठुरायाच्या भजनामध्ये तल्लीन होत असतात. संपूर्ण जेजुरी शहर हर्ष उल्हासित होऊन भक्तिरसामध्ये अगदी नाहून निघालेले असते. भक्तिरसाच्या धारा अखंड अखंड वाहत असतात आणि येणारा प्रत्येक भाविक हा माऊलींच्या नामघोषासोबतच मल्हारी मार्तंडाच्या नामाचा देखील नामघोष करत असतो. यासोबतच काही व्यसनमुक्ती संस्था या जनजागृती करत असतात.
नुसतं खायचं नाही, नुसतं औषध घ्यायचं नाही, काही करायचं नाहीये, पण व्यसनमुक्तीची वाट धरायची आहे. कारण व्यसनमुक्ती म्हणजे आरोग्याची आपल्याला गुरुकिल्ली आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळेजण अशी प्रतिज्ञा घेतो की सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी हात समोर करा. आम्ही सर्व सेवेकरी वारकऱ्यांना असा संदेश देतो की आम्ही सर्व निर्व्यसनी आहोत आणि तुम्हालाही निर्व्यसनी करणार आहोत. त्याच्यासाठी जेजुरीच्या पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व वारकऱ्यांनी व तंबाखू सोडावी, मिसरी सोडावी आणि त्याचप्रमाणे वाईट बोलणं सोडावं आणि दारूला तर काडीच लावावी, कारण दारुड्यांचा संसार काय चांगला झालाय काय. आणि म्हणूनच म्हणतोय, अरे टाळन मृदुंग घेऊन द्या की र, मला बी व्यसनमुक्ती करू द्या की, टाळन मृदुंग घेऊन द्या की र, मला बी व्यसनमुक्ती करू द्या की. या व्यसनमुक्तीचा फायदा काय र? हो या व्यसनमुक्तीचा फायदा काय र? माणसाला माणूस मिळतो, संसाराची गुरुकिल्ली चालते आणि आपली पोरं बाळ चांगल्या पदावर जातात.
हॅलो
आणि म्हणून व्यसनमुक्तीची वाट धरा.
हॅलो हो.
व्यसनमुक्तीची वाट सगळ्यात भारी, सगळ्यात भारी. आणि म्हणूनच मला असं वाटतं, खंडात खंड, बोला की आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश,
आशिया खंड, त्यात आपला भारत देश,
वा वा, भारत देशात अनेक राज्य, वा वा, महाराष्ट्र राज्यात अनेक जिल्हे,
त्यात आपला महाराष्ट्र राज्य, त्यात आपला पुणे जिल्हा,
पुणे जिल्ह्यामध्ये अनेक तालुके,
त्यात आपला पुरंदर तालुका,
वा वा वा, पुरंदर तालुक्यात अनेक गावे, जेजुरी गावात अनेक देवळं,
त्यात आपलं जेजुरी गाव, त्यात आपलं खंडेरायाचं देव, अहो माऊली
खंडेरायाच्या देवळाला खंड्याच्या खंडेरायाच्या देवळाला सोन्याचा कळस आणि तमाम आमच्या भक्तांना व्यसनमुक्तीचा नाही.
इंडिया, तुम्ही तुम्ही इंडिया या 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 तंबाखू खाऊ नका, इंडिया.
या ग्रुपचे जनजागृतीचे कार्य हे दिवसभर सुरूच असते. तर काही वेळाने माऊलींच्या पालखीचे आगमन आता जेजुरीमध्ये होणार असते. तर पालखीच्या स्वागतासाठी समस्त जेजुरीकर उत्सुक असतात. यानंतर दुरूनच माऊलींचा नगाडा हा वाजत गाजत चालत येताना दिसतो. नगाड्याच्या पाठोपाठ माऊलींचे मानाचे अश्व आपल्याला नजरेस पडतात. माऊलींच्या मानाच्या अश्वाचे प्रत्येक जण हा श्रद्धेने दर्शन घेत असतो. आणि यानंतरच माऊलींच्या पालखीचे जेजुरीमध्ये आगमन होते आणि भंडाऱ्याच्या उधळणीला सुरुवात सुद्धा होते. या भंडाऱ्याच्या उधळणीने संपूर्ण आसमंत न्हावून निघतो. यावेळीच वातावरणात भक्तिभाव, हर्षोल्लास, नवचैतन्य अशा अनेक लहरी येऊन जातात आणि माऊली जेजुरीमध्ये दाखल होतात. यानंतर माऊली पालखी तळावरती जातात आणि माऊलींचा आजचा मुक्काम हा जेजुरी येथेच असतो. तर मंडळी, हा होता माऊलींचा जेजुरीमधील आगमनाचा सोहळा. हा सोहळा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, वारीचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, उद्या भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसह. रामकृष्ण हरी.